नमस्कार शेतकरी मित्रांनो, जायकवाडी धरणात येणारी आवकमध्ये रात्री पुन्हा वाढ झाली आहे. सध्या किती क्युसेकने पाणी येत आहे धरणात, किती पाणीसाठा आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा पहिल्यांदाच पाहत असाल आणि सबस्क्राईब केले नसेल तर आता नक्की लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर पैठणच्या नाथसागर धरणात सकाळपासून तब्बल त्र्याण्णव हजार तीनशे अडतीस क्युसेक याप्रमाणे नवीन पाण्याची आवक सुरू होती. त्यामुळे जायकवाडी धरणात आता वापरयोग्य अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठावन्न टक्के एवढा झाला आहे. आज सकाळी सहा वाजल्यापासून धरणात पाण्याची आवक विक्रमी होत आहे. सकाळी आठ वाजता त्र्याण्णव हजार तीनशे अडतीस क्युसेक पाण्याची आवक सुरू होती. सध्या आवक कमी झाली आहे. आज सव्वीस ऑगस्ट दुपारी चार वाजता आलेल्या अपडेटनुसार सहासष्ट हजार तीनशे बत्तीस क्युसेकने पाण्याची आवक सुरू असून प्रकल्पात सध्या तिरे त्रेसष्ट पॉईंट तीस पी एम सी एवढा जलसाठा उपलब्ध आहे. यापैकी सदतीस पॉईंट किंवा चोवीस सी एम सी पाण्याची वापरयोग्य जिवंत पाणी आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.